मित्रांनो नमस्कार, मी विकास परत आलोय तुमच्या भेटीला एक भन्नाट व्हिडिओ घेऊन. मित्रांनो, आजची स्टोरी आपल्याला महाराष्ट्रामधल्या सांगली जिल्ह्यातल्या प्रशांत पाटील या मित्राने पाठवली आहे. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. हा अनुभव त्याच्या काकांना आला होता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रशांतच्या काकांसोबत घडलेली एक खरी घटना या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहोत. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपण मेन स्टोरीला. प्रशांतचे काका म्हणजे तुकाराम पाटील हे सांगलीमधील एक प्रसिद्ध ट्रान्सपोर्टर. त्यांचा ट्रकचा खूप मोठा व्यवसाय आहे तिकडे आणि ते नेहमी डेली बेसिसवरती भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या गाड्या पाठवतात. ते स्वतःही गाडी घेऊन जातात. साधारणतः ही एक वर्षापूर्वीची गोष्ट असेल. प्रशांतच्या काकांना एक खूप मोठं भाडं मिळालं होतं. एक खूप मोठं सामान होतं जे त्यांना भिवंडीवरून डायरेक्टली चंदीगडला न्यायचं होतं. जेव्हा भाडं लांबचं असते तेव्हा जास्तीत जास्त ट्रान्सपोर्टर लोक किंवा ड्रायव्हर लोक हे रात्रीचा प्रवास करणं पसंत करतात. प्रशांतच्या काकानेही तसंच करायचं ठरवलं. दिवसापेक्षा रात्रीचा प्रवास निवडला. त्यांनी दिवसा भिवंडीच्या डेपोमधून आपला माल गाडीमध्ये लोड करून घेतला आणि निघाले आपल्या पुढच्या डेस्टिनेशनला जायला. काकांसोबत त्यांचा नेहमीचा क्लीनर राजू असायचा. राजू हा खूप हुशार होता. ट्रकची सगळी कामं करायचा आणि काकांना उत्तम डायरेक्शन पण द्यायचा. त्यामुळे जेव्हा लांबचा प्रवास असायचा तेव्हा काका त्याला हमखास सोबत घेऊन जायचे. काकांना या ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये बरीच वर्ष झाली होती, म्हणजे लगभग वीस एक वर्ष त्यांचा अनुभव होता. त्यांना महाराष्ट्रातले, भारतातले घाट रस्ते चांगले पाठ झाले होते आणि त्यांचं ड्रायव्हिंग स्किल पण खूप छान होतं. आत्तापर्यंत त्यांच्याकडून एकही ॲक्सिडंट झालं नव्हतं. त्यामुळे त्यांच्या लाईनमधली लोकं त्यांना खूप मानायचे. काकांनी भिवंडी डेपोमधून माल भरला आणि निघाले. एक एक राज्य पार करत ते शेवटी दिल्लीला येऊन पोहोचले. काका बरेच दिवस ड्रायव्हिंग करत होते. लगभग त्यांना पाच ते सहा दिवस झाले असतील. हळूहळू ट्रॅफिकमधून गाडी काढत ते दिल्लीला येऊन पोहोचले. त्या दिवशी त्यांनी लगभग नाही म्हटलं तरी पण दहा तास ड्रायव्हिंग केली असावी. त्यामुळे ते खूपच थकले होते आणि तेव्हा रात्रीचे लगभग आठ वाजले होते.
काका आपल्या गाडीची विशेष काळजी घ्यायचे, म्हणजे अगदी आपल्या पोटच्या पोरासारखी. तसं काका दिल्लीमध्ये अजून पोहोचले नव्हते. ते मेन शहरापासून बरेच लांब होते आणि गाडी चालवत असताना त्यांना कसला तरी आवाज येत होता. तो आवाज सारखा सारखा जास्तच वाढत होता. त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी इंजिनमध्ये तकनिकी खराबी होत आहे. मग त्यांनी एका ठिकाणी उतरून गाडी चेक केली. गाडी ही व्यवस्थित होती, पण तरी पण त्यांना काहीतरी शंका आली. त्यांना असं वाटलं की कदाचित हा जो प्रॉब्लेम होतोय तो माझ्या लक्षात येत नसावा. त्यामुळे त्यांनी असा विचार केला की आजची रात्र आपण इथेच थांबूया, सकाळी जवळपास एखाद्या मेकॅनिकला बोलवूया आणि गाडीमध्ये येणारा आवाज दाखवूया. काका आपली गाडी पार्क करण्यासाठी जागा शोधू लागले. त्यांना वाटेमध्ये एक जागा मिळाली आणि रस्त्याच्या कडेला त्यांनी आपली गाडी लावली. गाडी लावून चूळ भरून त्यांना दोन मिनटं पण झाली नसतील तेवढ्यात कुणीतरी एक वयोवृद्ध माणूस त्यांच्या गाडीजवळ आला. गाडीची काच ठकठकवू लागला. तसे काकांनी दरवाजा उघडला. तो वृद्ध माणूस त्यांना विचारू लागला की तुम्ही कुठले आहात आणि कुठे चालले आहात? त्यावर काका म्हणाले की आम्ही महाराष्ट्रामधले आहोत आणि आम्ही आता चंदीगडला चाललोय. आराम करण्यासाठी आम्ही इथे थांबलोय. हे ऐकून तो वृद्ध माणूस म्हणाला की तुम्ही खूप थकलेले दिसतायत, एक काम करा, माझ्यासोबत माझ्या घरी या, थोडा वेळ विश्रांती घ्या, हवं तर काहीतरी खावा आणि सकाळी जावा. पण काका म्हणाले की नको, राहू दे, आम्ही आमच्यासोबत जेवण आणलं आहे, आज रात्री आम्ही इथेच थांबतो आणि सकाळी पहाटे इथून निघणार आहोत. तसा तो वृद्ध माणूस ठीक आहे बोलून निघून गेला. काकांनी आपल्यासोबत काहीतरी पार्सल आणलं होतं खायला. ते दोघेही ते उघडून जेवायला बसणार तेवढ्यात तेवढ्यात अचानक परत एकदा कुणीतरी गाडीच्या दरवाजाची काच ठोकावू लागला. काकांनी दरवाजा उघडला तेव्हा अजून एक माणूस त्या दरवाजामध्ये उभा होता. त्यांनीही त्यांना हाच प्रश्न केला की तुम्ही इथे गाडी का लावली आहे? त्यावर काका म्हणाले, भाऊ आम्ही इथे विश्रांती घेण्यासाठी गाडी थांबवली आहे. आज रात्रीचं जेवण करून सकाळी आम्ही पहाटे इथून निघणार आहोत. त्यावर तो इसम म्हणाला की तुम्ही जेवले बिवले आहात की नाही, तुमचं जेवणाचं काय? त्या दोघांमध्ये झालं असेल. ती माणसं तिथून निघून गेली. काकांनी परत राजूला सांगितलं, आपण एक काम करू, सकाळ झाल्यावरती ते जे सुरुवातीला आले होते काका त्यांच्या घरी जाऊया. त्यांनी आपल्याला सांगितलं आहे ते समोरच राहतात, तिकडे जाऊ, त्यांच्यासोबत चहा नाश्ता घेऊ आणि मग जाऊ पुढे हवं तर. राजूही म्हणाला ठीक आहे चालेल. असेच बोलत बोलत ते दोघे झोपी गेले. मग शेवटी सकाळ झाली. सकाळचे वाजले असतील साधारणतः सहा. मग दोघांनी फ्रेश होऊन तिथून निघण्याचा विचार केला. पण निघत असताना काकांना अचानक आठवलं की रात्री जेव्हा ते इथे थांबले होते तेव्हा सुरुवातीला एक वृद्ध माणूस त्यांच्याकडे आला होता आणि त्यांनी सांगितलं की ते समोरच्याच गेटमध्ये राहतात. काकांना त्यांचे आभार मानायचे होते, म्हणून काका राजूला म्हणाले की तू थांब इकडेच, मी जाऊन येतो आणि त्यांना भेटून येतो. तसे काका रस्ता क्रॉस करून तिकडे जायला निघाले. पलीकडे गेल्यावरती त्यांना एक मोठी कमान दिसली आणि एक मोठं गेट पण दिसलं. ते तो गेट उघडून आतमध्ये गेले आणि आतमधला नजारा बघून अक्षरशः थरथरायला लागले, कारण आतमध्ये कोणतंही घर नव्हतं, ते होतं एक कब्रिस्तान. काकांच्या पायाखालची तर जमीनच सरकली. काका चक्रावले. काका तसेच मागे फिरून घाईघाईने आपल्या गाडीकडे यायला निघाले. तेवढ्यात एक जण बाईकवाला येऊन त्यांना धडकतो. मग काका त्या बाईकवाल्याला विचारतात की दादा, इकडे जवळपास कुठलं गाव आहे का? त्यावर तो बाईकवाला म्हणतो की काका, इथे कुठलंही गाव नाही आहे, इथे बाजूला एक कब्रिस्तान आहे, पण तुम्ही इथे का थांबला आहात? त्यावरती त्याने आपल्यासोबत घडलेली सगळी हकीकत त्यांना सांगितली. त्यावर तो बाईकवाला म्हणाला की या रोडवरती इथे खूप जणांना हा अनुभव आला आहे, तुमचं इथे जास्त वेळ थांबणं ठीक नाही आहे, तुम्ही लवकर इकडून निघून जावा. बस काय ते तेवढंच ऐकलं असेल त्यांनी आणि पटकन राजूला काहीच न बोलता गाडी स्टार्ट करून ते आपल्या पुढच्या रस्त्याने निघून गेले. नंतर काय ते एक वीस पंचवीस किलोमीटर पुढे आल्यानंतर काका राजूला आपल्यासोबत घडलेली सगळी घटना आणि ते जेव्हा तिकडे रस्ता क्रॉस करून गेले होते तेव्हा त्यांनी पाहिलेला नजारा त्याबद्दल सगळं राजूला सांगतात. राजूचा तर विश्वासच बसत नव्हता आणि एक विचारही करतात की जर त्या लोकांच्या सांगण्याप्रमाणे जर हे लोक तिकडे जर गेले असते तर त्यांच्यासोबत काय घडलं असतं.
ते म्हणतात ना, नशीब बलवत्तर म्हणून वाचले. मित्रांनो, तुम्हाला आजची स्टोरी कशी वाटली ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स करा आणि मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज एकदा सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉनला पण प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी प्राप्त होतील. तर मित्रांनो, भेट होईल पुन्हा एकदा अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.